शर्करा योग आहेत. असो, संस्थेतल्या मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं, खूप छान वाटलं त्यांचं. कसं आहे बघा, हे अनुभवी सर्व मंडळी आणि या अनुभवाचं सार त्यांनी आपल्या समोर मांडलंय. या शब्दाचं महत्व आपल्याला आता किती वाटेल सांगता येत नाही, पण जसजसं आपण आयुष्यात अनुभव घेऊ तसं आपल्याला त्याचं महत्व कळेल. असो, बऱ्याच मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा एक छोटीशी गोष्ट सांगतो की एका जंगलामध्ये एक गाय चरत असते आणि गाय चरत असताना ती गवत खाण्यामध्ये तल्लीन झालेली असते आणि तेवढ्यात तिच्या पाठीमागे एक वाघ तिची शिकार करण्यासाठी दबा धरून बसलेला असतो. आणि गायीला चाहूल लागते की हा वाघ मला आता झडप घालणार आणि खाणार. चाहूल लागताच ती गाय पळायला सुरू करते आणि पळायला सुरू करते की जीवाच्या आकांतानं वाघ तिचा परत तिला शिकार करण्यासाठी तिचा पाठलाग सुरू होतो. मग गाय पुढे धावत असते, वाघ पाठीमागे धावत असतो आणि धावता धावता पुढे नदी येते. नदी आल्यावर वाघ हसतो, आता कुठे जाशील, मी या जंगलाचा राजा आहे, मी तुला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वाघ मोठ्या मोठ्याने हसतो. पण ती गाय जीवाच्या आकांताने नदीमध्ये उडी घेते. दुर्दैवाने काय घडतं, ती नदी नसून एक दलदल असते की वरती फक्त पाणी असतं आणि खाली चिखल असतो आणि त्या गायीचं पाय त्या दलदलीमध्ये घुसून बसतं, फक्त डोकं वर राहतं, थोडा शरीराचा भाग वर राहतो, तिला हालचाल करता येत नाही. मग वाघ अजून मोठ्याने हसतो, आता तर तुला हलता येत नाही, आता कुठं जाशील, बरोबर, कार्यक्रम सोडून तर जाता येत नाही, बसावं लागेल संपेपर्यंत. तशी अवस्था त्या गायीची झाली आणि ती गाई विचारात पडली. त्या वाघानं झेप घेतली गायीपर्यंत जाण्यासाठी, पण तो गायीपर्यंत पोहोचलाच नाही. त्याची झेप अलीकडे पडली आणि आता वाघ सुद्धा त्या दलदलीमध्ये घुसून बसला. एवढ्या उशीर वाघ हसत होता, आता कोण हसायला लागलं, गाय हसायला लागली. मग वाघ विचारात पडला, तू का हसते, आता तू पण चिखलात रुतले, मी पण चिखलात रुतलो रुतलोय, जर मेलो तर आपण दोघंही मरणार ना इथं अडकून. तर गाई अजून मोठ्यानं हसते. वाघ म्हणतो, तू का हसते, ह्याचं हास्याचं कारण सांग. तर ती गाई सांगते, अरे वेड्या, मी जर सहा वाजता माझ्या गोठ्यामध्ये नाही गेली तर माझा मालक मला शोधत इथे येईल आणि मला या संकटातून बाहेर काढून नेईल. पण तू या जंगलाचा राजा, तुझा कोण मालक आहे इथं, तुला बाहेर काढण्यासाठी कोण येणार आहे? म्हणून माझा जो मालक आहे तो माझं रक्षण करताय, माझा पालक आहे आणि तो मला एक वेळ काढून नेईल या संकटातून. तशी एक गोष्ट छोटीशी आहे, पण त्यातून एक बोध असा आहे की आपला पण कोणतरी मालक असतो आणि आपण ज्या ज्या वेळेस अडचणीत सापडतो तो त्यावेळेस आपल्याला मदत करायला येतो, असा ह्या गोष्टीचा सार आहे. तर आता आपण मालक कोणाचे? आता ही सेवानिवृत्त मंडळी इथं उभारले बसले सर्वजण, इथं तरुण तरुणी बसले, इथं वय जरी जास्त असलं तरी मी ह्यांना जास्त उत्साही तरुणच म्हणेन. हे सर्वजण इथं बसलेत. आता आपण आपल्या मनाचे मालक आहे सर्वजण, बरोबर? आपलं सर्वांचं मन केलं कार्यक्रमाला जाऊया म्हणून आलो. सकाळी मनाला वाटलं उठूया तर उठतोय, बसूया तर बसतोय, झोपूया तर झोपतोय. म्हणजे सर्वजण मनाचे गुलाम झाल्यासारखं झालं, बरोबर? आणि आपला जो हॅप्पीनेस प्रोग्राम आहे तो सर्व या मनावर अवलंबून आहे. बघा, आपण ज्यावेळेस जन्माला आलो त्यावेळेस किती किलोचे होते सर्वजण? लहान बाळ किती किलो असतं साधारणतः? दोन किलो, अडीच किलो, तीन किलो, बरोबर? त्यावेळेस त्याला काय कशाची चिंता काळजी काय असते का? ते चारशे वेळा हसतं दिवसातून. किती वेळा हसतं? खूप वेळा हसतं. पण जस जसं दोन तीन वर्षात होतं त्यावेळेस त्याचं हास्य कमी व्हायला होतं. जस जसं ते दहावी बारावीला जातं काय होतं, पुढच्या करिअरची चिंता वाढते, पुढं काय पुढं काय काळजी चिंता वाढते, हास्य कमी होतं अजून. आणि पुढं पुढं जसं जाईल तशी शारीरिक व्याधी असो, वय वाढलेलं असतं, पूर्ण माणसाचं हास्य काय झालेलं असतं, जीवनातला आनंद कुठेतरी कमी झालेला असतो, बरोबर? बघा, आपण जन्माला आल्या आल्या पहिल्यांदा काय करतो? श्वास घ्यायला चालू करतो, बरोबर? श्वासानं आपलं जे आयुष्य सुरू होतं ते संपतं कुठं? शेवटच्या श्वासाला संपतं. श्वास आपण म्हणतो राम निघून गेला, शेवटचा श्वास. आणि ह्या दोन्ही श्वासाच्या मध्ये आपलं काय जीवन आहे. आणि हे आपण जीवन चिंता काळजी द्वेष मत्सर करून जगायचंय का? तर नाही. हे जीवन कसं जगायचंय? आनंदानं जगायचंय. आणि हे आनंदानं जीवन कसं जगायचं ही संस्थेनं मी जो कोर्स केला, आता मॅडमनी सांगितलं, शेरकर मॅडमनी जे सांगितलं, त्यांनी कोर्स केला, तोच हा दोन वर्षापूर्वी मी कोर्स केला हॅप्पीनेस प्रोग्राम. आणि आनंदी जीवन कसं जगायचं याचं स्किल मला हॅपीनेस कोर्स मध्ये मिळालं. आणि तेच आम्ही या सात जुलै पासून आपल्या दिघंची गावामध्ये सुरुवात करणार आहोत. तर या कोर्सचं महत्व काय? आपलं जसं जगण्यासाठी श्वास लागतो की नाही, आपलं शरीर दिसतंय पण श्वास दिसतोय का? आपण ऑक्सिजन घेतो हे दिसतंय का? नाही दिसत. श्वासापेक्षा आपलं मन सूक्ष्म आहे, बरोबर? मन तर दिसतंय का? मन आपण शरीराने इथं बसलोय, पण काही जणांची मन आपली कुठं असेल, माझी एस टी जी इथं असेल, किंवा काही जणांना महत्वाची मीटिंग असेल तिकडं मन भरकटते. या भरकटलेल्या मनाला आता ह्या मुलांचं भविष्यात मन जाते, भविष्यात मी डॉक्टर बनेन का, शेरकर मॅडम सारखी एम डी मला करता येईल का, बरोबर? आणि इकडं बसलेल्या मंडळीचं भूतकाळात मन जाते, मी मुख्याध्यापक होतो, मी त्यावेळेस हे केलं, मी असं असं माझी मुलं एवढ्या नंबरनं पास झाली, म्हणजे भूतकाळात जाते. म्हणजे एक वेळेस काय होतंय, भविष्याची चिंता काळजी आणि भूतकाळातलं काय असेल, पश्चाताप असेल किंवा काही गोष्टी असेल, भूतकाळ आणि भविष्य काळातल्या मनाला वर्तमानात काळात कसं ठेवायचं, तर ते ह्या कोर्समध्ये आपल्याला स्किल शिकवणार आहोत. कारण का, तर आनंद हा वर्तमान काळात आहे. आपलं जे जीवन आहे ते या पंचमहाभूतापासून आपण बनलो म्हणतो. पृथ्वी, पाणी, अग्नी, हवा आणि आकाश या पंचमहाभूताप्रमाणे आपलं शरीर, आपलं श्वास, आपलं मन, आपलं ज्ञान आणि आनंद हे पंचकोशाला आपलं अस्तित्व दाखवत असतो आपण. आणि हे पंचकोश या कोर्स मधून कसं सुधारता येईल हे आपण या कोर्समध्ये शिकणार आहोत. या कोर्ससाठी सर्वांनी नंतर म्हणेन, आता ही निवृत्त मंडळी आहे. निवृत्त म्हणजे काय, तर आपण त्या कामातून निवृत्त झालो. पण आपल्या पतंजली महाराज जे पतंजली योग सूत्र सांगितलं त्यात निवृत्त होणं म्हणजे काय सांगितलं, तर आपण जे विचार करतो, विचार ज्यावेळेस थांबतो त्यावेळेस आपण झोपतो, बरोबर? आपलं विचार करणं आणि झोपणं याच्यामध्ये आहे आपली ध्यान अवस्था, म्हणजे खरी निवृत्ती आहे. ध्यानामध्ये आता सध्या बघा विठ्ठलाची तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वरांची पालखी निघली, समाधी तिथं घेतली त्यांनी, पण आपणाला तीच समाधी कशी दहा मिनिटासाठी आपण कसं निवृत्त होऊया सगळ्या विचारातून आणि सगळ्या चिंता काळजीतून, हे आपणाला या कोर्समध्ये शिकवणार आहेत. तर मी सर्वांना या कोर्समध्ये इन्व्हाइट करतो आणि सर्वांचं सात जुलै पासून सकाळी आपण हा कोर्स अरेंजमेंट करतोय. निवृत्त मंडळींतर सर्वांनी यामध्ये उपस्थित राहावं, तसंच विद्यार्थ्यांनी सुद्धा यामध्ये यायचं आहे. कारण बघा, एकाग्रता ही खूप महत्वाची. मॅडमनी आता महत्व सांगितलं की अभ्यास करायचा पुढं, पण आपलं आरोग्य आपल्याला साथ दिलं पाहिजे की नाही. तर या योगासनाबद्दल, आरोग्याबद्दल मॅडम बोलतीलच, कुलकर्णी मॅडम. हे सगळं आपल्याला या कोर्समध्ये मिळणार आहे. पाच दिवस आपल्याला द्यायचे, फक्त आपण सकाळी एक दोन तास आणि पाच दिवस एवढा आपण हा कोर्स नियमितपणे करायचा आहे. त्याबद्दल मी इन्व्हाइट करतो. मनीषा मॅडम तुम्हाला लिंक किंवा इतर माहिती सांगतीलच. ठिकाण सुद्धा आपण ठरवू, हेच ठिकाण ठरवू वाटले तर मिळालं आपल्याला काही कार्यक्रम नसेल, उपलब्ध असेल तर सर्वांमध्ये हेच ठिकाण आपण ठरवू. कोण जे असतील तिथले संयोजक त्यांच्याशी चर्चा करून आता यानंतर जास्त मार्गदर्शन करण्यासाठी कुलकर्णी मॅडमना मी या ठिकाणी बोलवतो आणि आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली. या गावचे प्रथम नागरिक पवार साहेब तसेच संस्थेचे पदाधिकारी सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.